नमस्कार, आरोग्य विभागाच्या Arogya Seva या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. R C H two point झिरोमध्ये बऱ्याच लोकांना अशा अडचणी येतात. नवीन गरोदर माता नोंदत असताना त्या गरोदर मातेच्या आधार कार्डवरती तिचं माहेरचं नाव असतं आणि जर तिला ए एन सी म्हणून रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आपल्याला आभा नंबर जनरेट करावा लागतो आणि जर आपण तो आभा नंबर डेमोग्राफिक ऑप्शन निवडून जनरेट केला तर आपल्याला आधार नंबरवरचंच म्हणजे तिचं माहेरचंच नाव टाकावं लागतं आणि त्यामुळे काय होतं, आपल्याला माहेरचंच नाव या ठिकाणी दिसतं. हा प्रॉब्लेम खूप लोकांना येतो. तर याचं सोल्युशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे आपण आभा नंबर पण जनरेट करणार आणि त्या ठिकाणी तिचं सासरचं नाव पण दिसणार. मग तिचं तिच्या आधार कार्डवर माहेरचं नाव असो किंवा सासरचं असो, आपल्याला जे नाव या ठिकाणी पाहिजे ते नाव आपल्याला दिसेल. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपलं R C H portal log in करून घ्यायचं. त्यानंतर आपलं बेनिफिशरी ऑप्शनवरती यायचं आणि ॲड न्यू बेनिफिशरीवर जायचं. या ठिकाणी फिमेल ऑप्शन निवडून आपल्याला जे समोर चार ऑप्शन येतात या ठिकाणी आपल्याला टेम्पररी रजिस्ट्रेशन म्हणायचं. जेव्हा जेव्हा आधार कार्डवर माहेरचं नाव असेल त्यावेळेस आपण टेम्पररी रजिस्ट्रेशन करायचंय आणि रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तिला आपल्याला आभा नंबर लिंक करायचा. त्यामुळे मी या ठिकाणी टेम्पररी रजिस्ट्रेशन ऑप्शन निवडतो. पुढे आपल्याला या प्रकारचा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी तुम्ही वरती बेनिफिशरीचं नाव भरायचं. आता नाव भरताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, या ठिकाणी तिचं जे सासरचं नाव असेल ते या ठिकाणी टाकायचं. नाव भरून झाल्यानंतर समोर आपल्याला त्या बेनिफिशरीची डेट ऑफ बर्थ टाकायची. ही डेट ऑफ बर्थ तुम्ही आधार कार्डवरचीच टाकू शकता. कॅलेंडरचा वापर करून डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची. त्यानंतर समोर आपल्याला या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्या ए एन सीचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. त्यानंतर पुढे बेनिफिशरी स्पाऊस नेम म्हणजे तिच्या जोडीदाराचं नाव या ठिकाणी टाकायचं. त्यानंतर समोर कास्टच्या जागी त्या महिलेची कास्ट निवडून घ्यायची आणि समोर रिलिजनच्या जागी त्या महिलेचा धर्म या ठिकाणी निवडून घ्यायचा. त्यानंतर व्हिलेजच्या जागी त्या महिलेचं गाव या ठिकाणी निवडून घ्यायचं. खाली समोर आशा नाव काही अजून ॲड झालेले नाहीत, एनरोल फॉर एस एम एसवरती टिक करायचं आणि सबमिट करायचं. त्यानंतर असा कन्सेंट फॉर्म ओपन होईल, त्या ठिकाणी सिलेक्ट ऑल म्हणायचं आणि सबमिट करायचं. लगेच आपल्याला बेनिफिशरी असा सक्सेसफुली ॲड झाल्याचा मेसेज येईल. आता बघा, तुम्हाला त्या एन सीचं एक नंबरलाच नाव या ठिकाणी दिसेल आणि त्या नावासमोर व्हेरीफाय हे ऑप्शन दिसत आहे. आभा नंबरच्या जागी आपल्याला व्हेरीफाय हे ऑप्शन दिसत आहे. त्या व्हेरीफाय ऑप्शनवरती जायचंय. त्यानंतर तुम्हाला हे तीन ऑप्शन दिसतील, याच्यापैकी आपल्याला आधार कार्ड हे ऑप्शन निवडायचंय. त्यानंतर आपल्याला डेमोग्राफिक हे ऑप्शन निवडायचंय आणि या ठिकाणी आता आपल्याला आधार नंबर टाकून त्या ए एन सीचा आभा नंबर जनरेट करून लिंक करायचा आहे. आधार नंबर या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा. त्यानंतर कन्सेंट प्रोसेसवरती क्लिक करायचं, सिलेक्ट ऑल म्हणायचं आणि सबमिट करायचं. त्यानंतर समोर तुम्हाला बेनिफिशरीचं नाव टाकण्यासाठी असं ऑप्शन येईल. या ठिकाणी तुम्हाला आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे आधार कार्डवर जर त्या ठिकाणी माहेरचं नाव असेल तर त्या एन सीचं माहेरचंच नाव या ठिकाणी टाकायचं.
जी स्पेलिंग त्या आधार कार्डवर असेल तीच स्पेलिंग या ठिकाणी व्यवस्थित बघून टाकायची. म्हणजे बघा, आपण रजिस्ट्रेशन करताना तिचं सासरचं नाव टाकलं होतं आणि आता या ठिकाणी व्हेरीफाय करताना तिचं माहेरचं नाव, म्हणजे आधार कार्डवर माहेरचं नाव आहे तर माहेरचं नाव टाकत आहोत. त्यानंतर त्या खाली त्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर सुद्धा या ठिकाणी त्या आधारला जो लिंक असेल तोच टाकावा. त्यानंतर खाली जन्मतारीख टाकून घ्यायची. जन्मतारीख टाकताना सुद्धा जी आधार कार्डवर जन्मतारीख असेल तीच या कॅलेंडरचा वापर करून नीट टाकून घ्यावी आणि शेवटी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला बेनिफिशरी is verified successfully असा मेसेज येईल. याचा अर्थ असा की आता आपला आभा नंबर जनरेट होऊन लिंक झालेला आहे. आपण जर नीट बघितलं तर त्या ए एन सीच्या नावासमोर ज्या ठिकाणी व्हेरीफाय हे ऑप्शन दिसत होतं त्या ठिकाणी आता आभा नंबर दिसत आहे. म्हणजे आपला आभा नंबर आता जनरेट होऊन त्या ए एन सीला लिंक झालेला आहे. आणि तुम्ही जर नाव बघितलं तर त्या ए एन सीचं नाव हे सासरचं नाव या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे आपला जो प्रॉब्लेम येत होता तो प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. आता त्या महिलेला आपल्याला ए एन सी म्हणून डिक्लेअर करायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्या नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्ही या प्रकारच्या फॉर्मवरती जाल. या ठिकाणी तुम्हाला त्या महिलेची सर्व माहिती दिसेल. मी डाव्या बाजूला दोन नंबरचं ऑप्शन प्रेग्नन्सी सर्व्हिसेस हे निवडायचं आहे. त्यानंतर ॲड प्रेग्नन्सी म्हणायचं आहे आणि पॉझिटिव्हवरती क्लिक करून सबमिट करायचं. त्यानंतर हा फॉर्म ओपन होईल. या ठिकाणी डेट ऑफ रजिस्ट्रेशन भरायची आणि त्याच्याच समोर त्या ए एन सीची एल एम पीची तारीख या ठिकाणी भरून घ्यायची. त्यानंतर खाली हेल्थ प्रोव्हायडर नेम या ठिकाणी तुमचं नाव निवडून घ्यायचं. आशा नेम अजून ॲड झालेले नाही आणि पहिली प्रेग्नन्सी असेल तर या ठिकाणी यस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं आणि सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमचा डेटा सक्सेसफुली सेव्ह होईल आणि या ठिकाणी या प्रकारचे ऑप्शन तुम्हाला दिसतील. आता तुमची ए एन सी सक्सेसफुली नोंदली गेलेली आहे. या ठिकाणी आता तुम्हाला भेट भरावी लागेल. त्यासाठी तुम्हाला ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिलं ऑप्शन ए एन सी समोरच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि एक नंबरचं ऑप्शन समोरच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही या प्रकारच्या फॉर्मवरती जाल. या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ व्हिजिट भरायची आहे आणि खाली उजव्या कोपऱ्यात सबमिट करायचं आहे. समोर तुम्ही या फॉर्मवरती जाल. या ठिकाणी तुम्हाला त्या महिलेची उंची भरून खाली कोपऱ्यामध्ये सबमिट करायचं आहे. लगेच तुम्हाला असा डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा मेसेज येईल. म्हणजे तुम्ही भरलेली त्या महिलेची उंचीची माहिती सक्सेसफुली सेव्ह झालेली आहे. तुम्हाला परत एकदा ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आहे आणि आता ए एन सी समोरील प्लस आयकॉनवरती क्लिक करून दोन नंबरचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. परत एकदा डेट ऑफ व्हिजिट भरायची आणि उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट करायचं. परत तुम्ही एका नवीन फॉर्मवरती जाल. या ठिकाणी तुम्हाला त्या महिलेची एच बी भरायची आहे. त्याच्याच समोर त्या महिलेचं वजन भरायचं आहे आणि खाली या ठिकाणी त्या महिलेची बी पी सिस्टॉलिकमध्ये भरायची आहे आणि त्याच्यासमोर डायस्टॉलिकमध्ये भरायची. पुढे त्याची ब्लड शुगर टेस्ट झाली असेल तर ती भरायची, नसेल तर not done म्हणायचं. आणि खाली या ठिकाणी जर काही हाय रिस्क सिम्पटम्स असतील तर ते निवडायचे, नसतील तर नन ऑप्शन निवडायचं आणि उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट म्हणायचं.
लगेच तुम्हाला असा डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा मेसेज येईल आणि तुम्हाला एएनसी पहिली भेट कम्प्लिटेड असं दिसेल. तुम्हाला परत एकदा ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आहे आणि एएनसी समोरील प्लस आयकॉनवर क्लिक करायचं व पुढे टी डी इंजेक्शन समोर प्लस आयकॉनला क्लिक करायचं. परत तुम्हाला या फॉर्मवरती एएनसी व्हिजिटची तारीख टाकायची आहे आणि उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट म्हणायचं आहे. या फॉर्मवरती आपल्याला टी डीचं इंजेक्शन जे देतो त्याची नोंद करायची आहे. पहिलं किंवा दुसरं जे काही असेल ते निवडायचं आणि समोर त्याची डेट टाकायची. त्यानंतर पुन्हा खाली उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट करायचं. पुन्हा तुम्हाला डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा असा मेसेज येईल. पुन्हा एकदा ॲड सर्व्हिसेसवरती जायचं आणि एएनसी समोरच्या प्लस आयकॉनला क्लिक करायचं आणि आता यावेळेस तीन नंबरचं option additional A N C services याच्यावरती जायचं आहे. पुढे परत एकदा एएनसी व्हिजिटची तारीख टाकायची आणि उजव्या कोपऱ्यामध्ये जाऊन सबमिट म्हणायचं. नंतर तुम्ही या पेजवरती याल. या ठिकाणी तुम्हाला त्या एएनसीला दिलेल्या आयरन फोलिक ॲसिड गोळ्यांची संख्या टाकायची आहे आणि त्याच्याच समोर कॅल्शियमच्या गोळ्याची संख्या टाकायची व वरती या ठिकाणी अल्बेंडाझॉल दिलेले असेल तर येस म्हणायचं आणि उजव्या कोपऱ्यामध्ये सबमिट करायचं. लगेच तुम्हाला डेटा सक्सेसफुली सेव्ह झाल्याचा असा मेसेज येईल. तर अशा प्रकारे तुम्ही एखाद्या एएनसीच्या आधार कार्डवर जर तिचं माहेरचं नाव असेल तर तिला नोंदवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि असेच आरोग्याविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.